Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आपण व्हिडिओ बनवतो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला महत्वाचं एक सांगू इच्छितो की जे आपण 2 मोर्चे केलेले आहेत, नंतर आपण आंदोलन केलेले आहेत, सोबतच आपल्याला तुकाराम महाराज किंवा इतर जे आहेत म्हणजे आपले राठोडजी हे आपल्याला मदत करत आहेत, नेतृत्व करत आहेत. आणि या सर्व गोष्टी झाल्यानंतरही ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाल आता या महिन्यामध्ये संपणार आहे त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, आपला कार्यकाळ जरी संपलेला असेल तरी आपल्याला पुन्हा अभ्यास करायचा आहे आणि ज्या काही शासकीय नोकरीच्या जागा निघणार आहेत त्या ठिकाणी निवड होण्यासाठी आपल्याला अभ्यास करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांचं लग्न झालेलं आहे, जे विद्यार्थ्यांचं लग्न झालेलं नाही आहे त्यांनी अभ्यास करायचा आहे, लग्न झालेल्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचा आहे. परंतु याच 6 महिन्यावरती डिपेंड न राहता आपल्याला माहिती आहे की शासन जे काही निर्णय घेत आहे ते आपल्या बाजूने नाही आहेत, तर ते आपल्या विरुद्ध बाजूने या ठिकाणी देत आहेत आणि न्याय मिळेल याची अपेक्षा सध्या तरी नाही आहे, कारण याला वेळ लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण फक्त 3 ते 4 महिन्यामध्ये आपण आंदोलन आणि सर्व गोष्टी करतो आहे, यावरती थोडा विचार करावा लागेल. आणि जे काही युट्यूब चॅनल्स असतील किंवा इतर व्यक्ती असतील जे आपल्याला मदत करणारे आहेत, आपल्या बाजूने विचार करणारे आहेत, ते सकारात्मक या सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न केला असेल, मी असेल, गुरुजन चॅनलवाला असेल किंवा देवडे सर असेल, इतर जे काही काम करणारे जे व्यक्ती असतील ते आपल्या बाजूने कायमस्वरूपी काम करत आलेले आहेत. तर त्यांना शुभेच्छा. ही अपेक्षा आहे की जे काही तुटपुंज्या कारभारावरती आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी काम करत आहेत, 1,10,000 विद्यार्थी काम करत आहेत, त्यांच्या हाताला काम मिळावं, 50% विद्यार्थ्यांना काम मिळावं, ही अपेक्षा सर्वांनी अपेक्षा लावून धरलेली होती. जे मदत करणारे आहे, मोर्चाला येणारे विद्यार्थी अपेक्षेने येत होते, या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. परंतु यावरती तोडगा जर निघालेला नाही तर विद्यार्थी मित्रांनो खचून न जाता, निराशा न होता ही जी लढाई असणार आहे, ही लढाई ह्या 1,10,000 विद्यार्थ्यांची नाही, तर येणारे जे काही पुन्हा ज्या काही भरती असतील, मग 1.5 लाख असतील किंवा 2 लाख विद्यार्थी येणारे आहेत, ते सुद्धा बेरोजगारच होणार आहेत. कारण शासनाने हे जर धोरण सुरू ठेवलं तर पुन्हा बेरोजगाराच्या फौजा आपल्याकडे निर्माण होणार आहेत, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि त्यात फौजा असणार आहेत, प्रशिक्षणार्थी जे असणार आहेत ते प्रशिक्षित बेरोजगार असणार आहेत, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. कारण सुशिक्षितचा शब्द प्रशिक्षित होणार आहे, हे सुद्धा आपल्या सर्व विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचं आहे. आणि याला जबाबदार कोण असणार आहे, तर हे आपलं लाडकं शासन असणार आहे, जे लाडके भाऊ निर्माण केले आहे, लाडक्या बहिणी निर्माण केल्या आहेत. आणि आता जी वेळ आलेली आहे त्यांच्याकडे 50% बोललेल्या शब्दाची, मात्र ती जाणीवमार्फत ते काय करतायत, टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. यांना आपली जात दाखवून देणं हे गरजेचं असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण आपण युवा वर्ग जे असणार आहोत तो युवा वर्गच महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आहे, तसेच भारतामध्ये सुद्धा सर्वात जास्त युवा वर्ग असणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, उठा, जागे व्हा, ध्येयसिद्धी झाल्याशिवाय थांबू नका. या पद्धतीने आपल्याला काम करणे आहे आणि आपले जे काही जागा असणार आहेत त्या जागा आपल्या राखीव असणार नसणार, परंतु कायमस्वरूपी जे काही भरती निघणार आहे त्याच्यासाठी आपण लायबल असणार आहोत. त्याकरता आपल्याला सर्वांना अभ्यास करायचा आहे. हीच कळकळीची सर्वांना विनंती करतो. खचून जाऊ नका विद्यार्थी मित्रांनो, आपला लढा असाच सुरू राहणार आहे, त्यावर आपल्याला नक्कीच यश मिळेल हे मात्र नक्की आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला अशाच अपडेट करता सबस्क्राईब करा. धन्यवाद.